भारतीय जनता पार्टीचे कामोठे शहर मंडळ अध्यक्ष माजी नगरसेवक विकास घरत यांच्या वाढदिवसानिमित्त छावा फाउंडेशन ट्रस्ट व शिमिरा डायग्नोस्टिक आयोजित मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी विकास घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी उपस्थित अविनाश कोळी, रायगड जिल्हा भाजपा अध्यक्ष, माजी नगरसेवक नितीन पाटील तसेच कामोठे शहरातील माजी नगरसेवक विजय चिपलेकर, हेमलता गोवारी, नेते मंडळी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या पद्धतीनं धावण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ह्या कार्याला साधारणतः काय तुम्ही काय भावना?
मी मगाशी भाषणामध्ये बोलत असताना हे व्यक्त केलं की वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी इतकं काम करू शकतात, न थकता काम करू शकतात, तर आम्ही तर त्यांच्यापेक्षा वयानं कितीतरी मागं आहोत आणि त्यामुळे त्यापेक्षा जास्त ऊर्जेनं काम करत राहणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की देशाचे पंतप्रधान आज काम करतायत, भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करतोय, तर पार्टी सांगते राष्ट्रप्रथम, पार्टी नंतर आणि शेवटी स्वतः. तर या भावनेतून जर आम्ही येणाऱ्या प्रत्येक क्षणाकडे पाहत राहिलो तर त्यातून समाजासाठी करण्यासारखं खूप काही आहे. आणि मला आनंद आहे की या रस्त्यावरती भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते चालायला लागलेत आणि म्हणून अशा पद्धतीनं जबाबदारी काम जबाबदारीनं काम करणाऱ्या विकास घरत यांच्यासारख्या एका कार्यकर्त्यावर कामोठ्याची आज शहर अध्यक्षपदाची जबाबदारी आहे आणि मला खात्री आहे की या जबाबदारीला सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय देतील.
विकासजी घरत यांचा वाढदिवस आहे, अतिशय उत्कृष्ट आणि एक भूतपूर्व नेतृत्व आहे. अ, आपल्या सुभाष त्याच आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. अ, काय शुभेच्छा द्याल त्यांना?
विकास घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांनी कामोठावासियांसाठी स्वतःच्या वाढदिवसाला शुभेच्छा देणाऱ्यांना आरोग्यमय असं रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे. कामोठ्याचे आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, आम्ही सारी मंडळी मिळून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. आणि ज्या पद्धतीने विकास घरत यांनी या कामोठा परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी दूर करण्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी पनवेल महापालिकेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाच्या माध्यमातून जे जे करणं शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे विकास घरत यांच्याविषयी समाजामध्ये आणि विशेषत्वानं कामोठ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीच्या सदिच्छा आहेत आणि त्या सदिच्छांचा आज त्यांना वाढदिवसाच्या दिवशी स्वीकार करत असताना पुन्हा समाजाला परत द्यावं असं वाटतं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
नागरिकांना आपण दिलेले आहे. काय भावना व्यक्त कराल? आमदार साहेबांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. ढोल ठिकाणी
नक्कीच आज वाढदिवसा आहे माझा, तर वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम जे वर्षभरात मी जे लोकांसाठी, जनतेसाठी जे काही केलेलं होतं त्याची परतफेड म्हणून आहे, जेणेकरून हा आरोग्य शिबिर हा छाबा फाउंडेशन आणि मातोश्री यांच्या माध्यमातून झाला. आता काही ठिकाणी निसर्गप्रेमी यांच्या हस्ते वृक्ष लागवड झाली. आता मायक्का मंदिरामध्ये मायक्का संस्था यांच्या वतीने अहिल्यादेवी पुरस्कार आहे. असे अनेक उपक्रम हे कामोठ्यातील रहिवासी, काही संघटना, काही माझे सहकारी, काही माझे मित्र असे हे राबवत आहेत. कारण जेणेकरून वर्षभर आपल्याला एक संधी भेटत असते का आपण एक भारतीय जनता पार्टीचं कार्यक्षम कार्यकर्ता आहे त्याचं सिद्ध करण्याची एक वेळ भेटते असते. आणि ही संधी आपल्याला लोकनेते रामशेठ ठाकूर असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी दिलेला विश्वास आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्यांची कामं योग्य पद्धतीत केली पाहिजेत. जेणेकरून हा वाढदिवस म्हणजेच आपण वर्षभरात केलेली कामांची एक प्रचिती असते आणि ती प्रचिती म्हणजेच एक वर्षभर आपण अभ्यास करत असतो आणि परीक्षा द्यायची वेळ आलेली असते. त्याच्या पद्धतीत हा एक विषय आहे की आपण वर्षभर जी कामं केली, त्यांच्या सुखदुःखात गेलो, कोणाच्या आनंदात गेलो, त्याची कुठेतरी परिचिती आपल्याला वाढदिवसानिमित्त भेटत असते. आणि हे कार्यक्रम मी न राबवता या संस्था आणि आपले माझे सहकारी त्यांच्यासाठी मी वेळ दिलेला, आज ते त्यांनी माझ्यासाठी परतफेड केलेली.
छाबा फाउंडेशनने विशेष हा अ, आरोग्य शिबिरामध्ये अ, हे घेतलेला आहे, अ, पुढाकार घेतलेला आहे. अ, काय भावना व्यक्त कराल?
दामोदरजी हे माझे राजकारणाच्या अगोदरचे मित्र आहेत आणि त्यांनी ती मैत्री कशी जपली पाहिजे याचं मुख्य उदाहरण म्हणजे दामोदरजी असतील. वेळोवेळी काही गोष्टीची अडचण असेल तर सहकारी म्हणून मला वेळोवेळी ते मदत करत असतात. सुशीलजी असतील, याच्या व्यतिरिक्त बरेच जण विजयजी आहेत, प्रकाश पाटील आहेत, संतोष पाटील, जे काय मी जमवलेलं आहे हे वर्षभरात एक प्रामाणिक माणुसकीच्या माध्यमातून जमवलेलं आहे. कारण आपण राजकीय क्षेत्रात समाजकारण करत असतो, समाजकारण करता करता आपण एक भावना ठेवली पाहिजे की आपण एक चांगला माणूस बनला पाहिजे आणि माणुसकीचा एक उच्च उदाहरण आणि चांगला माणूस कसं बनू शकतो तो आपल्याला एका आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्याला दिसून येतो की अनेक क्षेत्रातील अनेक जाती धर्माची लोक ज्याच्यासाठी आपण वर्षानुवर्ष उपयोगी पडतात त्याची परतफेड म्हणून आपल्याला ही वाढदिवसानिमित्त भेटत असते.